कोणतं हॉस्पिटल म्हणलं तुम्ही?
कृष्णा हॉस्पिटल.
हा, म्हणजे हे ना- हा.
हा. कृष्णा हॉस्पिटल म्हणून दिले रेफरमध्ये कागदपत्रामध्ये आहे सर्व डिटेल.
हा. हा, हा.
मग त्यांनी काय केलं मला, तुम्ही ॲडमिट झाल्यानंतर तीन चार दिवस ॲडमिट केलं आणि नंतर तुमचे पैसे भरा आणि तुम्हाला आम्ही तुमच्या अकाउंटला देऊन टाकू असं त्यांनी सांगितलं.
हम्म. हा. हा, हा. हा. हा, हा.
मग गेल्या सहा महिने तीन महिने अशी टाळाटाळ झाली. आता तीन चार महिने झाले. आता एक चार पाच दिवसात पूर्वी गेलो तर आता पैसे भेटतच नाहीत म्हणले. पंधरा सोळा हजार बिल झालं होतं, पण माझं म्हणणं काय आहे की पंधरा हजाराचा विषय काय नाहीये, पण मानसिक त्रास जास्त झालाय मला.
हा. हा, हा. अच्छा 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 अच्छा. म्हणजे इन्शुरन्स कंपनीने लेटर दिलेला असताना तुम्ही तिथं टाईप केलेला असं म्हणजे टाईप हॉस्पिटलला म्हणजे कृष्णा हॉस्पिटलला लेटर दिलेला असताना अं, की तुम्ही तिथं जावा आणि ऍडमिट व्हा, उपचार करा आणि तुम्ही घरी जावा, परंतु त्यांना घरी सुट्टी दिली झाल्यानंतर त्यांना अं, त्यांना अं, न- त्यांच्या प- पत्रामध्ये लिहिलेलं आहे की सोळा हजार दोनशे रुपयाचं बिल त्यांच्या स्कॅन करून त्यांच्या स्कॅनरवर घेतलं आणि मग प्रश्न असा निर्माण होतो की हे कृष्णा हॉस्पिटल अशा पद्धतीनं अं, काय लूट करत आहे का? क्रांतिकारी जय भीम fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. अन्न, वस्त्र, निवारा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत आणि त्या मूलभूत गरजा भागवणं या अ, संविधानिक माध्यमातून या सरकारवर जबाबदारी सो- सोपवलेली आहे अ, य- आणि सरकार त्या बाबतीत प्रयत्न करत असताना आपल्याला नेहमी दिसून येत असेल. तर म- म्हणून आयुष्यमान भारत योजना असेल किंवा अ, महात्मा फुले जन आरोग्य योजना असेल किंवा अ, वेगवेगळ्या इन्शुरन्सच्या माध्यमातून अ, लाभार्थ्यांना लाभ देण्याचा किंवा त्या सोय करण्याची, आरोग्याची सोय करण्याची अ, अ, जबाबदारी असेल किंवा सोय केलेली आहे. परंतु अ, ज्या अ, हॉस्पिटलवर, ज्या आरोग्य यंत्रणेवर ही जबाबदारी सोपवलेली असते ती आरोग्य यंत्रणा फक्त प- अ, पैसे लाटण्यासाठी किंवा पैसे घेण्यासाठी किंवा शासनाची योजना अ, म्हणजे लाटायच्या किंवा हडप करायच्या आणि गडगंज प्रॉपर्ट्या, संपत्ती आणि अ, मोठमोठे हॉस्पिटल उभा करायचे असेच प्रकार काही ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी आपल्यासोबत आज आहेत अ, प्रवीण आचार्य अ, पानगावकर. हे हे M I M S E B या अ, म्हणजे महावितरण कंपनीमध्ये कंत्राटी पद्धतीने कामावर आहेत आणि त्यांचा ई एस I या इन्शुरन्स कंपनीकडे विमा काढलेला असतो त्यांच्या कंपनी म्हणजे मा- मार्फत आणि त्यांना जर काही झालं अ, विमा म्हणजे अ, त्या कर्मचाऱ्याला तर त्यांना ई एस I मार्फत हॉस्पिटल नेमून दिलेले आहेत. त्या हॉस्पिटलमध्ये अ, उपचार करण्याची सोय केली जाते, परंतु अ, त्यांचा जो अ, कंपनीच्या मार्फ- मार्फत जे टायअप केलेलं जे हॉस्पिटल आहे ते कृष्णा हॉस्पिटल लातूर, जे नामांकित हॉस्पिटल लातूरला आहे म्हणून त्याची गणना केली जाते. परंतु त्या हॉस्पिटलमध्ये अ, ज- जन आरोग्य योजना असेल किंवा महात्मा अ, अ, फुले अ, यांची जनआरोग्य आयुष्यमान भारत योजना असेल किंवा वेगवेगळ्या इन्शुरन्सच्या माध्यमातून तुझं क्लेम केलेल्या योजना असतील किंवा अ, निधी दिला जातो, त्या निधी- निधीमध्ये अफार केला जातो किंवा लाभार्थ्याची किंवा इथल्या पेशंटची कशा पद्धतीने फसवणूक केली जाते हे आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ. त्यांची अ, पैसे भरून घेऊन इन्शुरन्स कंपनीकडून येणारे पैसे इन्शुरन्स कंपनीने ते लेटर त्यांना दिलं होतं की इथं जा तुम्ही त्या अम, कृष्णा हॉस्पिटलमध्ये उपचार करा. म्हणजे अ, जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून लातूर शहरामध्ये बारा तेरा हॉस्पिटलची निवड केलेली आहे. त्यामध्ये कृष्णा हॉस्पिटल अ, जे अ, आपलं केशवराज अ, अ, शाळेच्या जवळ आहे तिथं कु- हे कृष्णा हॉस्पिटल, त्या हॉस्पिटलमध्ये करण्याची अ, म्हणजे त्यांना पत्र दिलं होतं किंवा त्या तेरा हॉस्पिटलमध्ये आहे आणि यांचे इन्शुरन्सचे पैसे त्या अ, हॉस्पिटलमध्ये देण्याचं पत्र सुद्धा दिलं होतं, परंतु त्यांची लूट केली किंवा फसवणूक केली किंवा फोर ट्वेंटी काम त्या हॉस्पिटलला केलं असं त्यांचं म्हणणं आहे. तर अ, सर तुमचं काय म्हणणं आहे आणि त्या आपली प्राथमिक चर्चा झाली होती त्या अनुषंगाने तुमचं स्पष्ट काय म्हणणं आहे किंवा तुमचं तुमच्यासोबत काय काय झालं ते सांगा तुमचं पूर्ण माहिती.
स्पष्टपणे.
हा.
हां, सर्वप्रथम सर्वांना जय भीम.
हा, हा. जय भीम.
मी महावितरणमध्ये कंत्राटी कामगारावर गेल्या सहा वर्षे काम करतोय. दिनांक तेरा नऊला मला काहीतरी पोटाचा आजार थोडासा दुखलं होतं.
हा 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 हा
मग मी काय केलो, आमच्या ए सी एसचे ऑफिस आहे तिथे गेलो आणि त्यांनी तुर्कसाचा रेफर मला दिलं, इथं जावा, ॲडमिट व्हा, ठणठणीत बरे व्हा आणि घरी जावा.
हा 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 हा
पण मला काय झालं, मी पहिले सर्वप्रथम मला पहिल्यांदा गेलतो त्या हॉस्पिटलला, माझ्यासोबत कृष्णा हॉस्पिटल, हां कृष्णा हॉस्पिटल म्हणून दिले रेफरमध्ये, कागदपत्रामध्ये आहे सर्व डिटेल.
हा हा कोणतं हॉस्पिटल म्हणलं तुम्ही? हा म्हणजे हे ना हा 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 हा
मग त्यांनी काय केलं मला, तुम्ही ॲडमिट झाल्यानंतर तीन चार दिवस ॲडमिट केलं आणि नंतर तुमचे पैसे भरा आणि तुम्हाला आम्ही तुमच्या अकाउंटला देऊन टाकू असं त्यांनी सांगितलं.
हम्म. हा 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 हा
मग गेल्या सहा महिने तीन महिने अशी टाळाटाळ झाली. आता तीन चार महिने झाले. आता एक चार पाच दिवसापूर्वी गेलो तर आता पैसे भेटतच नाहीत म्हणले. म्हणजे दोन्हीकडे पैसे खाली दिलेलं ना.
पण तुम्हाला पत्र तर दिलेलं होतं, तुम्ही सांगितलं.
हा, पण ती अज्ञानामुळे लक्षात आलं नाही मला काय करायचं काय नाही.
हा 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 हा
कारण पहिल्यांदा हॉस्पिटलची पायरी चालली.
हा हा हम्म.
माझं एवढंच म्हणणं आहे की बाकीच्याच आता मी जरा सुशिक्षित आहे, माझं असं आहे तर बाकीच्या जे हाल काय आहेत, गोरगरिबाचे हाल कसे असतील, बाकीचे हॉस्पिटल काय स्कॅम करतेत काय नाही हे सुद्धा कळत नाही ना आपल्याला.
हम्म. हम्म. म्हणजे हॉ- हॉस- हॉस्पिटलने अ, बरोबर बरोबर
आपण एक सुशिक्षित रोजगार आहेत म्हणून आपल्याला समजायले, पण बाकीच्या गोरगरीब पाच दहा हजार रुपये गेले तर जाऊ द्या म्हणतील ना, पण बसतील.
हा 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 बरोबर बरोबर हा हा
पण मला न्याय पाहिजे. मला
हा हा किती किती बिल झालं होतं म्हणजे?
माझं पंधरा सोळा हजार बिल झालं होतं, पण माझं म्हणणं काय आहे की पंधरा हजाराचा विषय काय नाहीये, पण मानसिक त्रास जास्त झालाय मला.
हा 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 अच्छा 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 हा हा नाही नाही अ, तुम्हाला जे बिल तुमच्या ईसीआय कंपनीने जे तुम्हाला म्हणजे पत्र दिलं होतं त्या हॉस्पिटलच्या नावानं की जा तुम्ही ऍडमिट व्हा, उपचार करा आणि पैसे नाही देता हे, मग तरी पण पैसे घेतले?
आलं का लक्षात? मानसिक त्रास हा ते घेतले घेतले स्कॅम झाला.
हा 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 आणि काय काय म्हणले पैसे घेताना काय म्हणले नेमकं तुम्हाला?
आणि मी सव्वीस तुमच्या अकाउंटला पैसे येऊन जातील किंवा आम्ही तुम्हाला देऊ, आम्हाला कॉन्टॅक्ट मध्ये राहावा तुम्ही.
म्हणजे म्हणजे प- नगदी पैसे, हा, नगदी पैसे भरा बिलाचे.
हा भरा. हा म्हणजे मी न्याय कुणाला मागायचा?
हा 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 हा
आरोग्य विभागाकडे गेलो, आरोग्य विभाग म्हणते माझ्याकडे येत नाही. आता सविस्तर चर्चा करून मी तुमच्याशी वकील साहेबाची वगैरे मी सविस्तर एस पी ऑफिसला अर्ज दिलाय.
हा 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 हम्म. हा हा
मला न्याय भेटेल असं मला वाटतंय. आता बघूया काय होतं ते पुढे, नाही तर त्याच्या पुढचं बी आंदोलन करायला मी तयार आहे.
हा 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 अच्छा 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 हा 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 म्हणजे तुम्हाला तुमची फसवणूक झाली असं म्हणायचं किंवा म्हणजे अं, पैसे, हा पैसे, हा
त्याच्या पुढचं पण सविस्तर. हा शंभर टक्के आहे ना. आरोग्य आरोग्य विभाग सुद्धा काय म्हणतोय, शंभर टक्के तुमच्याकडे स्कॅम झालाय, स्कॅम म्हणजे फसवणूक झाली, त्याच्यात आम्ही काय करू शकता तुम्ही सांगा.
हा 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 हा
बरोबर आहे ना त्यांचं एका परीचं.
म्हणजे हॉस्पिटलला पैसे भरून घेतले आणि अं, ज्यावेळेस इन्शुरन्सचे पैसे येतील त्यावेळेस देतो असं म्हणले, काय म्हणले नेमकं?
हा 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 बरोबर आहे. ज्यावेळेस इन्शुरन्सचे पैसे येतील त्यावेळेस देतो म्हणले.
हा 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 अच्छा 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 मग अं, तुम्ही तक्रार कुठे दिली आणि?
आता ऑनलाईनच होत नाही म्हणते, पैसे काय भेटत नाही. हम्म. आता एस पी ऑफिसला दिली आम्ही, रितसर उशी आहे माझ्याकडे.
हा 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 बरोबर.
आता बघू काय होतं ते. त्याच्यानंतर पुढलं पाऊल करूया.
हा हा.
ठीक आहे.
तर अ, नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकता की प्रवीण आचार्य यांना मानसिक त्रास झालेला आहे. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की मी एवढा सुशिक्षित म्हणजे सुशिक्षित आहे किंवा शिक्षण घेतलेलं आहे, तरी पण माझ्यासोबत अशा पद्धतीची घटना होऊ शकते आणि अ, म्हणजे भीती दाखवून अ, बिल भरायला लावणे किंवा अ, त्या योजनेत बसत असताना किंवा त्यांनी रीतसर अ, त्यांचा हक्क असताना अ, त्या इन्शुरन्सच्या पैशावर तरी पण आजारी असताना अ, कृष्णा हॉस्पिटल लातूर हे कशा पद्धतीने लूट होत करत आहे हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि मग अ, प्रश्न असा निर्माण होतो की हे जे हॉस्पिटल आहेत अ, जे अ, शासनाने नियुक्त केलेले आहेत किंवा अ, जनतेची सेवा, आरोग्य सेवा उपलब्ध व्हावी, जनतेला सोय व्हावी, जनतेचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना म्हणजे जे गोरगरीब असतील किंवा त्या योजनेमध्ये बसत असतील त्यांना अ, उपचार व्हावे चांगले योग्य पद्धतीने वेळेमध्ये, एवढं सगळं असताना ह्या योजना म्हणजे कोपराला गुळ लावणे आणि मानसिक त्रास करून घेण्याच्याच योजना आहेत का, हाही प्रश्न पडतो. आणि म्हणून ज्या कृष्णा हॉस्पिटलने हा यांच्यासोबत जे स्कॅम के म्हणजे अं, त्यांचं म्हणणं आहे की स्कॅम केलेला आहे, अं, माझी फसवणूक केलेला आहे, माझे पैसे अं, तुमचे इन्शुरन्सचे पैसे आ- परत आल्यानंतर म्हणजे इन्शुरन्सनं कंपनीने लेटर दिलेला असताना तुम्ही तिथं टाईप केलेला असं म्हणजे टाईप हॉस्पिटलला म्हणजे कृष्णा हॉस्पिटलला लेटर दिलेला असताना अं, की तुम्ही तिथं जा आणि ऍडमिट व्हा, उपचार करा आणि तुम्ही घरी जा, परंतु त्यांना घरी सुट्टी दिली झाल्यानंतर त्यांना अं, त्यांना अं, न- त्यांच्या प- पत्रामध्ये लिहिलेलं आहे की सोळा हजार दोनशे रुपयाचं बिल त्यांच्या स्कॅन करून त्यांच्या स्कॅनरवर घेतलं. आणि मग प्रश्न असा निर्माण होतो की हे कृष्णा हॉस्पिटल अशा पद्धतीनं अं, काय लूट करत आहे का, अं, जनआरोग्याच्या माध्यमातून किंवा मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून अं, ज्या ज्या न- निधी येतो, य- योजनेचा निधी येतो, त्या सगळ्या योजना सर्व योजनेची सखोल चौकशी झाली पाहिजे. अं, आतापर्यंत त्या हॉस्पिटलमध्ये किती लोकांनी या योजनेच्या माध्यमातून शासनाच्या असेल किंवा इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून असेल, किती लोकांनी अं, म्हणजे तिथं लाभ घेतला आणि किती लोकांनी योग्य पद्धतीनं म्हणजे त्यांचा म्हणजे पैशाची देवाणघेवाण झाली का, त्यांची लूट झाली का, अं, म्हणजे अं, लाभार्थ्याकडून पैसे घेतले आणि शासनाकडून पैसे लाटले, अं, हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि कदाचित आता आणखी लोकांमध्ये चर्चा असते की अं, समजा आरोग्य म्हणजे काय म्हणते त्याला, आजार एकच असतो, म्हणजे कमी पैशाचा असतो, परंतु वाढीव बिल लावून शासनाचे पैसे लाटणे किंवा शासनाच्या बद्दलची म्हणजे सखोल चौकशी झाली पाहिजे. निधीचा अपार झाला असेल तर त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, अशी सुद्धा मागणी या निमित्तानं निश्चितच म्हणजे निर्माण होत आहे किंवा हा प्रश्न निर्माण होत आहे. तर यांचा यांनी एस पी एस माननीय एस पी ऑफिसला असेल किंवा रेणापूर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. बघूया आता या, या निमित्तानं या महत्वपूर्ण घटनेवर, कारण हा यांचा एकट्याचाच प्रश्न नाही तर अनेक लोकांना अशा पद्धतीनं भीती दाखवून पैसे हे केले जातात, लाटले जातात. ते पैसे येण्याची वाट बी बघितली जात नाही किंवा काहीच बघितलं नाही आणि म्हणून भावनिक होऊन रागाच्या भरात, मानसिक त्रासातून लोक पैसे भरमसाठ भरतात आणि मग अशा पद्धतीनं हे योजना म्हणजे हॉस्पिटल मोठे करण्याचे किंवा कृष्णा हॉस्पिटल असेल किंवा वेगवेगळ्या हॉस्पिटलला मोठे करण्याच्या योजना आहेत का? आणि बरं झालं हे वाचून तर आले, वाचून जगून आले. आता ह्यांचं जे यांच्या म्हणजे असं बी होऊ शकते, माणूस दगावू शकतो किंवा मरू शकतो किंवा काही होऊ शकतं. मग हे असा अन्याय अत्याचार जर करणारे जर हॉस्पिटल असतील तर निश्चितच याच्यावर चपराक बसली पाहिजे. थांबतो या ठिकाणी. आपल्याला यावर काय वाटतं हे आम्हाला प्रतिक्रियेच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.